जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संबंधित संशयित दहशतवादी विमानात असल्याची माहिती मिळाल्यानंतर श्रीलंकेच्या पोलिसांनी शनिवारी चेन्नईहून कोलंबोला येणाऱ्या विमानाची झडती घेतली. श्रीलंकेच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, ही तपासणी कोलंबोतील बंदरनायके आंतरराष्ट्रीय विमानतळावर करण्यात आली. श्रीलंकन नॅशनल एअरलाईन श्रीलंका एअरलाईन्स ने एका निवेदनात सांगितले की, चेन्नईहून सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे वाजता आलेल्या विमानाची कसून सुरक्षा तपासणी करण्यात आली. चेन्नई एरिया कंट्रोल सेंटरकडून संशयित दहशतवादी विमानात असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक सुरक्षा अधिकाऱ्यांशी समन्वय साधून ही तपासणी करण्यात आली, असे निवेदनात नमूद आहे. एप्रिल बावीस रोजी पहलगाम येथे झालेल्या भयंकर हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. त्यातील बहुतेक जण पर्यटक होते. भारतीय सुरक्षा यंत्रणांनी या हल्ल्याच्या संबंधातील पाच दहशतवाद्यांची ओळख पटवली असून त्यातील तीन दहशतवादी पाकिस्तानी असल्याचे स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंगोला राष्ट्राध्यक्ष जोआओ मॅन्युएल लॉरेन्को यांच्यासोबतच्या संयुक्त पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की, दहशतवाद हा मानवतेसमोरचा सर्वात मोठा धोका आहे. भारत दहशतवाद आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर आणि निर्णायक कारवाई करणार आहे.